नातं कादंबरी भाग 8, प्रकरण 61, परिस्थितीचा भवरा. पण मासाहेब, मीराचं काय? ती तिथे? मल्हारचं बोलता बोलता सहज बाहेर लक्ष गेलं. सुरभी तिथेच उभी होती. तो बोलायचा थांबला. सुरभी आली आहे हे मासाहेबांच्या लक्षात येताच त्यांनी तिला आत बोलावलं. अगं बाहेर उभी का? ये अशी आत, बस बस. सुरभी येताच मल्हार हळू आवाजात म्हणाला, बोलू आपण, मी येतो. तो तडक चप्पल घालून खाली उतरून गेला. मासाहेबांनी शिऱ्याचा एक घास तोंडात घेतला. सुरभी, तुझ्यासारखाच गोड झाला आहे शिरा. एरवी मासाहेबांच्या कौतुकाने सुरभी हुरळून गेली असती, पण ती आता शांत होती. हसून फक्त थांबा हं, मी तुमच्यासाठी पाणी आणते असं म्हटलं. खरं तर पाणी आणायला ती उठली नव्हती. तिला काही क्षण तरी एकांत हवा होता. जी एका क्षणात उलथापालथ झाली होती ती तिच्या समजण्याच्या पलीकडे होती. मासाहेबांचा हा विचित्र हट्ट का? मल्हार सर आणि मी? मी त्यांना कोणत्याही बाजूने शोभत नाही. मुळात मला शोभायचंही नाही. माझं तर समीरवर प्रेम आहे. इथे आल्यापासून आपण त्याला धड फोन केला नाही, मेसेज नाही, त्याचा नवीन जॉब कसा आहे, सेटल झाला की नाही, कसलाही विचार आपल्याला पडला नाही. आपण या सगळ्या प्रश्नात इतके गुरफटून गेलो की आपल्याला त्याची आठवण देखील झाली नाही. त्या विचाराने तिचं मन खाऊ लागलं. छे छे, मासाहेब म्हणतात तसं होणं शक्य नाही. आपल्या तर मनात नाहीच, पण मल्हार सरांच्या देखील असं काहीही मनात नाही. मीराशी त्यांचा साखरपुडा झाला असूनही मासाहेबांनी एवढा विचित्र हट्ट का धरलाय? या विषयावर ते आपल्याशी बोलल्या तर आपण काय सांगायचं? आपण चटकन नाही म्हटलं आणि पुन्हा त्यांच्या तब्येतीला काही? बाप रे! पण हो म्हणून सगळ्यांना खोट्यात तरी कशाला पाडायचं? देवा, या सगळ्यातून आता तूच बाहेर काढ बाबा. कुणाचं तरी भलं करायला गेलो आणि या भोवऱ्यात आपणच अडकलो, असंच झालंय माझं. प्रकरण 62, मल्हारची कोंडी. विचारांनी सुरभीचं डोकं पोखरून गेलं होतं आणि तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. समीरचा फोन होता. क्षणाचाही विलंब न करता तिने फोन उचलला. समीर, कसा आहेस रे? तिने विचारलं. अगदी मस्त. कंपनी जॉईन केली. जवळच एक फ्लॅटसुद्धा भाड्याने घेतलाय. इथे आम्ही सगळी बॅचलर मुलंच राहतो. ऑफिसमध्ये कामाचं प्रेशर खूप असतं, पण सुरुवातीला एवढा पगार नाही आहे, पण परमनंट झाल्यावर पगार चांगला होईल असं म्हणतायत. 6 महिने प्रोबेशन पिरियड आणि 5 वर्षांचा कॉन्ट्रॅक्ट करून घेतलाय. म्हणजे यदाकदाचित परमनंट झालो तर 5 वर्ष इथून हलता येणार नाही. उत्साहाने तो सांगत होता. बरं, तू काय म्हणतेस, गावी परत कधी येणार? त्याने विचारलं. 2-4 दिवसांनी येऊ असं तिने तुटक उत्तर दिलं. तिच्या कानावर पडलेलं ते मासाहेबांचं बोलणं तिने सांगायचं मुद्दाम टाळलं. उगीच त्याला तिथे टेन्शन नको. दुसरी गोष्ट म्हणजे स्पष्टपणे अजून मासाहेब तिच्याशी काहीच बोलल्या नव्हत्या. उगीच आधीच हा विषय कशाला वाढवायचा असा विचार करून त्या क्षणी ती काही बोलली नाही. मल्हारचं डोकं भणभणत होतं. मासाहेब असं काही मागतील अशी त्याला पुसटशी देखील कल्पना आली नव्हती. त्यांना सुरभी आवडतेपर्यंत ठीक आहे, पण डायरेक्ट तिला माझी बायको करून आणायचं?
तेही माझा आणि मीराचा साखरपुडा झाला आहे माहीत असून. विचार न करता मासाहेबांना आपण वचन दिलं ही आपली चूकच झाली. सुरभी आणि आपली जोडी? त्याने डोळे बंद केले. मासाहेबांना असं वाटलंच कसं की आपण मीराला सोडून देऊ? मीरा आणि आपलं एकमेकांवर प्रेम आहे. आमचा साखरपुडा झालाय. लवकरच आम्ही लग्न करणार आहोत. हे सगळं ठाऊक असतानाही असा विचार मासाहेब का करतायत? आपल्याकडे आता दोनच पर्याय आहेत. एक तर मीराला दिलेलं वचन मोडायचं किंवा मग मासाहेबांचं. तो पूर्ण अडकला होता. मीराशी प्रतारणा करणं त्याच्या मनाला पटत नव्हतं आणि मासाहेबांना दिलेलं वचन मोडणं त्याला झेपणारं नव्हतं. या सगळ्यातून सुवर्णमध्य एकच, सुरभीला आपल्याला नकार द्यायला सांगायचं. पण एवढं सगळं केलं तरी मीरा भारतात यायला तयार होईल कशावरून? तिला आपल्याशी लग्न करायचंय, पण भारतात यायचं नाही. मग मासाहेबांना आणि आबासाहेबांना वाऱ्यावर सोडून द्यायचं? विचार करून मल्हारचं डोकं ठणकू लागलं होतं. काही झालं तरी या प्रकरणाचं लवकरात लवकर सोक्षमोक्ष लावणं जरुरी होतं. या विचारानेच त्याने मीराला फोन फिरवला. प्रकरण 63 अल्टिमेटम. मल्हारचा आवाज ऐकताच मीरा खुश झाली. मल्हार, तुमच्याच फोनची वाट पाहत होते मी. मला खात्री होती तुम्हाला माझं म्हणणं पटेल कधीतरी. मग कधी परत येतायत? मीराने विचारलं. इतक्यात तरी नाही आणि कदाचित कधीच नाही. मासाहेबांची तब्येत पाहता परत तिथे येणं शक्य होईलसं वाटत नाही. खरं सांगू का मीरा, परदेशात स्थायिक व्हायचं स्वप्न आम्ही कधी पाहिलंच नव्हतं. आम्ही फक्त शिक्षणासाठी तिथे आलो होतो. तुमच्या बाबांची ओळख झाली, त्यांना मदत व्हावी आणि आम्हाला अनुभव मिळावा म्हणून आम्ही तिथे थांबलो. पण आता आम्हाला वाटतंय आमचं तिथलं काम झालेलं आहे. अगदी तुम्हाला दिलेल्या वचनाप्रमाणे फार फार तर 1-2 वर्ष आम्ही तिथे राहिलो असतो, पण त्यानंतर भारतातच परत यायचं आहे आम्हाला, असं आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं. आपण पुन्हा पुन्हा त्याच विषयावर बोलायला नको म्हणून फायनली एकदा विचारतोय, तुम्ही भारतात यायला तयार आहात ना? अर्थात माझ्याशी लग्न करायचं असेल तर तसंच करावं लागेल, त्याने स्पष्टपणे सांगून टाकलं. मीरा चिडली. त्या गरीब देशात आणि भिकाऱ्या गावात ठेवलंय तरी काय? इथली सगळी सुखसंपत्ती सोडून तुम्हाला तिथले डोहाळे का लागलेत मला समजतच नाही. माझं तुमच्यावर प्रेम आहे. तुमच्याशिवाय मी राहू शकत नाही हे तुम्हाला चांगलं ठाऊक आहे आणि त्याचाच तुम्ही फायदा घेताय. आपल्याकडे एवढा पैसा आहे की तुमच्या मासाहेबांच्या आणि आबासाहेबांच्या दिमतीला आपण 50 तरी नोकर ठेवू शकू. तुम्ही तिथे अडकून पडायची गरज काहीच नाही आहे. आणि आता दीप्तीसुद्धा इथेच आहे ना? ती म्हणाली. बरं झालं दीप्तीचा विषय तुम्हीच काढलात. आधी पहिली गोष्ट सांगतो. आबासाहेब आणि मासाहेबांच्या दिमतीला 50च काय, 500 नोकरसुद्धा मी ठेवू शकतो. पण ते नोकरच ना. सख्खा मुलगा असताना त्यांनी नोकरांकडे अपेक्षेने कशाला पाहायचं? आणि मुळात माझा देश कितीही गरीब असला आणि माझं गाव कितीही भिकार असलं तरी ते मला खूप सुंदर आहे. तुम्हाला ते भिकार दिसतं हा तुमचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे पुढे काय करायचं हे ठरवायला तुम्ही मोकळे आहात. राहता राहिली गोष्ट दीप्तीची. विराज व्यसनाच्या अधीन गेला आहे. बाहेर त्याची लफडी आहेत. या गोष्टी तुम्हाला माहीत होत्या का? त्याने असं विचारताच मीरा गडबडली. छे छे, काहीतरीच काय, तुम्हाला कोणी सांगितलं हे सगळं? चाचरत ती म्हणाली. दीप्तीने स्वतः सांगितलंय आम्हाला. आमच्या बहिणीच्या केसाला जरा जरी धक्का लागला तरी लक्षात ठेवा, कुणालाही सोडणार नाही आम्ही.
विराजला आणि त्याच्या वडिलांना मी फोन करतोय, पण उचलत नाहीत ते माझा फोन. माझा तेवढा निरोप द्या त्यांना. बऱ्या बोलाने ते समजतील तर ठीक, पण पुन्हा आम्हाला दीप्तीकडून त्यांच्या बाबतीत अशी काही जरी तक्रार आली तर मग ते नातं तोडायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही. आणि दीप्तीला इथे सुखरूप पाठवायची सगळी जबाबदारी मग तुमची राहील, हे सुद्धा तुमच्या ध्यानात राहू दे. तुमचा जो काही निर्णय असेल तो लवकरात लवकर मला कळायला हवा, नाहीतर मग तुमचा आणि माझा मार्ग वेगळा आहे. मल्हारचं ते अल्टिमेटम ऐकून मीरा चांगलीच भडकली. प्रकरण 64 मल्हारचा होकार. मल्हार घरी आला तेव्हा सुरभी मासाहेबांच्या खोलीत गुरुचरित्र वाचून दाखवत होती. त्याने फक्त एकदा नजर टाकली आणि हॉलमध्ये जाऊन बसला. मासाहेबांना कसं आणि काय समजवावं याचा तो विचार करत राहिला. चहा घेणार का? सुरभीने विचारलं. नको. मासाहेब झोपले आहेत का? त्याने विचारलं. नाही, जाग्याच आहेत. तिचं उत्तर ऐकून तो मासाहेबांच्या खोलीत गेला आणि दरवाजा घट्ट बंद करून घेतला. सुरभीच्या हृदयातील धडधड वाढत होती. या मल्हार, आम्ही तुम्हालाच बोलवणार होतो. मघाशी आपलं बोलणं अर्धवटच राहिलं. मासाहेब म्हणाल्या. तेच मासाहेब, तुम्ही आमच्याकडून कोणतं वचन घेऊन बसलात? तुम्हाला चांगलं ठाऊक आहे आमचं आणि मीराचं एकमेकांवर प्रेम आहे. आमचा साखरपुडा देखील झालाय. त्यांना असं वाऱ्यावर कसं सोडून देणार आम्ही, याचा तरी विचार करा. मासाहेब थोडा वेळ शांत झाल्या. बेटा, हे केस असे उगीच पिकलेले नाहीत. तुमचं माहीत नाही, पण मीराचं तुमच्यावर खचितच प्रेम नाही. तिचं प्रेम तुमच्या सौंदर्यावर आहे, हुशारीवर आहे, कदाचित श्रीमंतीवर आहे. तिच्या नजरेत या गावाबद्दल, घराबद्दल, घरातल्या माणसांबद्दल कधीच कोणतीच कळकळ दिसली नाही. तुम्ही तुमच्या प्रेमाबद्दल एवढं बोलता, मग आम्हाला सांगा, मीरा तुमच्यासोबत कायमची भारतात यायला तयार आहे? अगदी मनापासून सांगतो, ती इथे आली नाही तरी चालेल, तुम्ही तिथे राहा, सुखात राहा. पण एका गोष्टीची मला सतत शंका वाटते की तुम्ही तिच्यासोबत कधीच सुखी राहू शकणार नाही. कारण मीरासारखी माणसं असतात ना, ती दुसऱ्या कोणावर प्रेम नाही करू शकत. त्यांचं प्रेम फक्त स्वतःवर असतं, स्वतःच्या गरजांवर, इच्छांवर असतं. पण तरी देखील तुम्हाला आमच्या वचनातून बाहेर पडायचं असेल तर खुशाल बाहेर पडा. एका शब्दानेही आम्ही बोलणार नाहीत. त्यानंतर मासाहेब शांत झाल्या. रागावलात का मासाहेब? आम्ही मीराशी बोललोय. लग्न झाल्यानंतर त्या भारतात येणार असेल तर आणि तरच आम्ही त्यांच्याशी लग्न करू, नाहीतर तुम्ही सुचवलेला पर्याय आम्हाला मान्य आहे. मासाहेबांचे डोळे आनंदाने चमकले. मीरा इथे परत येणार नाही याची त्यांना आतून खात्री वाटत होती. पण मीरा भारतात आली नाही तर मग तुम्ही सुरभीशी लग्न करायला तयार आहात ना? मासाहेबांनी पुन्हा एकदा विचारून घेतलं. हो, पण केवळ तुमच्या इच्छेखातर हां. पण तरीही तुम्ही एकदा त्यांच्याशी आणि त्यांच्या घरच्यांशी सुद्धा बोलून घ्या. उगीच त्यांना असं वाटायला नको की आपण त्यांना जबरदस्ती करतोय.
मल्हार म्हणाला, असं अजिबात नाही होणार. तुमच्यासारखा सर्वगुणी मुलगा मिळणं हे का कमी भाग्याचं आहे? सुरभी तिच्या आईबाबांच्या आणि माझ्याही शब्दाबाहेर नाही. कुणाशी तरी लग्न करायचंच आहे ना, मग सोन्यासारखं स्थळ समोर असताना ती आणि तिच्या घरातले कशाला नकार देतील? आणि ते सगळं असूच दे, ते सगळं तुम्ही आमच्यावर सोपवा. मीरा जो काही निर्णय घेईल तो आम्हाला लवकरात लवकर कळायला हवा, तेवढं पहा. मासाहेबांच्या बोलण्यावर मल्हारने मान हलवली आणि तो उठला. तुम्ही आता आराम करून घ्या, असं म्हणत त्याने दरवाजा बंद केला. प्रकरण 65 मीराची कूटनीती. चवताळलेली मीरा वाघिणीसारखी गुरगुरत होती. दीप्ती तिच्या हातातला हुकमाचा पत्ता आहे हे तिला समजत होतं, कारण मल्हारचा जीव दीप्तीत गुंतलेला आहे. दीप्तीसाठी, तिच्या सुखासाठी तो इथे येणारच याची तिला पूर्ण खात्री होती. पण विराजने सगळा घोळ घालून ठेवला होता. जी काही लफडी करायची ती घराबाहेर करायची ना. त्याला म्हटलं होतं, माझं आणि मल्हारचं लग्न होईपर्यंत स्वतःचे अवगुण दाखवू नकोस, पण तेवढाही धीर धरवला नाही त्याला. ती तिच्या डॅडींकडे तक्रार करत होती. रमचा ग्लास खाली ठेवत तिचे डॅडी म्हणाले, मल्हार परत भारतात गेलेला आपल्याला परवडणारं नाही. आपल्या बिझनेसची सगळी भिस्त त्याच्यावर आहे. त्याची हुशारी, क्लायंटसोबत त्याचं बोलणं, त्याच्यामुळेच आपला बिझनेस जोरदार चालला आहे हे विसरून चालणार नाही. आणि म्हणूनच तर आम्ही त्याला पार्टनर करून घेतलं आहे ना. हो ना डॅडी, म्हणूनच तर आपण दीप्ती आणि विराज दोघांचं लग्न लावून दिलं ना. दीप्तीसाठी तरी तो इथे नक्कीच राहिला असता, पण या विराजने सगळा गोंधळ करून ठेवलाय. मल्हारने तर मला चक्क धमकी दिली, विराजबद्दल पुन्हा काही तक्रार आली तर ते नातं तोडायला सुद्धा तो कमी करणार नाही. आणि मग दीप्तीला सुखरूप भारतात पाठवायची सगळी जबाबदारी माझी असेल. मीरा बोलत होती. तसं असेल तर तू तडक अंकलकडे जा. अंकलना आणि विराजला ही सगळी गोष्ट समजावून सांग. आमचा बिझनेस तरी आम्ही कसाबसा तारून नेऊ, पण त्यांच्यावर तर भीक मागायची पाळी येईल. डॅडींचं म्हणणं मीराला पटलं. लगेचच ही गोष्ट विराजच्या कानावर घालायला हवी असा विचार करून ती गाडीत बसली आणि विराजच्या घरी जायला निघाली. दीप्तीला खुश करायला मुद्दामूनच जाताना ती कपडे आणि चॉकलेट घ्यायला विसरली नाही. विराज जे काही वागला होता ती सगळी हकीकत दीप्तीने विराजच्या आईच्या कानावर घातलीच होती. तिने दीप्तीला समजवायचा प्रयत्न केला, पण दीप्ती आतून खूपच दुखावली होती. एखादं व्यसन मी मान्य करू शकेन, पण दुसरी मुलगी त्यांच्या आयुष्यात आहे हे मी कसं मान्य करू? मला ते सहनच नाही होणार. तिचं हे बोलणं विराजच्या मम्मींना देखील पटत होतं, पण पुन्हा असं नाही होणार याची खात्री त्यांनी दिली. दीप्ती खूप हर्ट झाली होती. मीरा आली हे पाहून तिला जरा बरंच वाटलं. या नवीन देशात त्यातल्या त्यात तीच जवळची होती. मीराने दीप्तीला मिठी मारली, कपडे चॉकलेट्स दिले. दीप्तीला जरा बरं वाटलं. मीरा, कशी आहेस? किती दिवसांनी भेटतीयस? इतके दिवस फोन पण केला नाहीस.
मला खूप काही बोलायचं आहे, दीप्ती म्हणाली. बोलूया ना. आज मी इथेच राहणार आहे. रात्रभर गप्पा मारू, ठीक आहे? पण त्याआधी थोडं बिझनेसचं काम आहे ना, ते जरा करून येते. अंकलना भेटून येते. विराजच्या आईला भेटून मीरा अंकलना भेटायला रूममध्ये गेली. विराजचे सगळे प्रताप त्यांच्या कानावर घातले. अंकल, हे असंच राहिलं तर दीप्ती भारतात निघून जाईल आणि एकदा का दीप्ती भारतात निघून गेली की मल्हार इथे पुन्हा यायचा प्रश्नच येणार नाही. मग तुमचा बुडता बिझनेस तारायला मल्हारची जी काही मदत होणार होती ती कधीच मिळणार नाही. मीराने समजावलं. अरे बेटा, मला हे लक्षात येत नाहीये का? पण विराजला किती समजावलं, तुझे जे काही धंदे असतील ते बाहेर ठेव. त्याला ती गोष्टच कळत नाही. असं वाटतं ना सणसणीत मुस्काटीत देऊन समजवावं. पण डोंट वरी, पुन्हा असं होणार नाही याची गॅरंटी मी देतो. पण त्या आधीच जर दीप्तीने भारतात जायचं असा हट्ट केला तर? अंकलनी आपली भीती बोलून दाखवली. नो वेज अंकल, दीप्ती हुकमी पत्ता आहे. ती गेली तर सगळं संपेल. तिला इथेच रोकायला हवं. तिचा पासपोर्ट, व्हिसा लगेचच तुमच्या ताब्यात घ्या. तो तिला मिळता कामा नये. मग पुढे काय होईल ते पाहू. मीरासाठी कॉफी घेऊन आलेल्या विराजच्या आईने बाहेरूनच ते ऐकलं आणि त्यांना खूप वाईट वाटलं. दीप्तीचा व्हिसा, पासपोर्ट आणि दागिने आपल्याकडे आणून द्यायचं काम फक्त विराजची आईच करू शकेल हे विराजच्या डॅडींना बरोबर माहीत होतं. प्रकरण 66. सुरभीला जॉब. सुरभीला मासाहेबांच्या मनातली गोष्ट कळल्यापासून मल्हारबरोबर बोलताना तिला फार अवघडल्यासारखं होत होतं. मल्हारची काही वेगळी अवस्था नव्हती. मुळात सुरभीला त्या नजरेने पाहायचा त्याने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता आणि आता डायरेक्ट तिच्याशी लग्न करायचं. पुढचे 4 दिवस दोघांसाठी फार कठीण गेले. डॉक्टरांनी मासाहेबांचं चेकअप केलं आणि पुन्हा गावी जाण्याची परवानगी दिली. तेव्हा कुठे सुरभीने सुटकेचा श्वास सोडला. अशाच आनंदी राहिलात तर रिकव्हरी भरभर होईल असं डॉक्टरांनी मासाहेबांना आवर्जून सांगितलं होतं आणि त्यांना आनंदी ठेवण्याचं काम आता तुमचं असं मल्हारला सांगितलं होतं. मासाहेबांना वाड्यावर सुखरूप सोडून आणि त्यांचा निरोप घेऊन सुरभी तिच्या घरी यायला निघाली. थांब गं, मी ड्रायव्हर काकांना सांगतो, ते सोडतील, मल्हार म्हणाला. आज प्रथमच त्याने तिला एकेरी हाक मारली होती. सुरभी तिच्या घरी आली. आईबाबांना बऱ्याच दिवसांनी भेटत होती म्हणून आनंद झाला. मासाहेब सुखरूप आहेत, ऑपरेशन चांगलं झालं हे ऐकून तिच्याही आईबाबांना चांगलं वाटलं. झाल्या प्रकरणामुळे आता जॉबचा विषय मासाहेबांकडे काढणं तिला प्रशस्त वाटत नव्हतं. पण अगदी 2 दिवसांनीच मासाहेबांनी स्वतःहून तिला फोन केला. सर्टिफिकेटची फाईल घेऊन ऑफिसमध्ये भेटायला सांगितलं. एकीकडे सुरभीला आनंद झाला होता आणि दुसरीकडे वेगळंच टेन्शन लागून राहिलं होतं. सुरुवातीला इंटरव्ह्यूला बोलावलं आहे याचा तिच्या आईबाबांना आनंद झाला. सुरभी ऑफिसमध्ये पोहोचली आणि भीत भीतच तिने रिसेप्शनिस्टकडे आपली फाईल पुढे सरकवली. हो मॅडम, या या, सर तुमचीच वाट पाहत आहेत. हे त्यांचं केबिन आहे.
ते ऐकताच सुरभीचं हृदय भलतंच धडधडू लागलं. मल्हार सर काय प्रश्न विचारतील, काय म्हणतील याचाच ती विचार करत होती. शेवटी देवाचं नाव घेतलं आणि तिने केबिनचा दरवाजा नॉक केला. आतूनच मल्हारचा खणखणीत आवाज आला, येस, कम इन. भीत भीत दरवाजा उघडून ती आत गेली. समोर बसलेला मल्हार आणि शेजारी मासाहेबांना पाहून तिला आश्चर्य वाटलं आणि आनंदही झाला. मासाहेब तुम्ही? पण डॉक्टरांनी तुम्हाला आराम करायला सांगितलं होतं ना? सुरभीने विचारलं. हो गं, किती आराम करायचा, घरात बसून कंटाळा आला म्हणून म्हटलं अर्धा एक तास ऑफिसमध्ये जाऊन येते. खास तुला भेटायला आले मी. बस ना, तू उभी का? तू चहा घेणार की कॉफी? मासाहेबांनी विचारलं. नाही नाही, काही नको, ती म्हणाली. असं कसं, थांब, आपल्या तिघांसाठी कॉफी सांगते मी. असं म्हणून मासाहेबांनी फोन फिरवला आणि कॉफीची ऑर्डर दिली. मासाहेब, औषध पाणी पथ्य पाणी सगळं व्यवस्थित चाललंय ना? तिने काळजीने विचारलं. चाललंय गं, पण तू होतीस तेव्हा जरा बरं वाटायचं, आता जाम कंटाळा येतो घरी. मासाहेब फिरून फिरून त्याच विषयावर येत होत्या. मल्हारने विषय बदलत मासाहेबांना विचारलं, इंटरव्ह्यूला सुरुवात करायची का मासाहेब? मग मासाहेब काही बोलल्या नाहीत. मल्हारने विचारलं, फाईल आणली आहे? हो आणली आहे, फाईल सरकवत ती म्हणाली. फाईल न पाहता तो म्हणाला, सुरुवातीला पॅकिंग डिपार्टमेंटमध्ये सुपरवायझरचं काम करावं लागेल. एकदा पॅकिंग कशी होते, पॅकेजेस कसे तयार होतात हे कळलं की मग अकाउंट्स डिपार्टमेंटमध्ये ट्रान्सफर होईल. मल्हार म्हणाला. अहो मल्हार, पॅकिंग डिपार्टमेंटमध्ये काय? कॉलेजची टॉपर आहे ती, डायरेक्ट अकाउंट्स डिपार्टमेंटमध्ये घ्या ना, मासाहेब म्हणाल्या. कंपनीत काम करायचं म्हणजे सगळ्या डिपार्टमेंटची तोंडओळख व्हायलाच हवी. आणि कोणतंही काम हलकं नसतं मासाहेब. शिवाय पॅकिंग करायला बसवत नाही आम्ही, सुपरवायझरचं काम दिलं आहे. माय लेकाची जुगलबंदी अजून पुढे चालू नये म्हणून सुरभीच म्हणाली, काही काही हरकत नाही, मी करेन ना पॅकिंग डिपार्टमेंटमध्ये काम. आणि हो, पगार सुरुवातीला 20,000 असेल. मल्हार म्हणाला. 20 नाही गं, 25 असेल. मल्हार मग थोड्या रागानेच मासाहेबांकडे पाहू लागला. सुरभीला काय बोलावं कळेना. नशीब तेवढ्यात पिऊन कॉफी घेऊन आला म्हणून विषय तिथेच संपला. मॅनेजरकडून तिच्या डॉक्युमेंट्सची कॉपी घेत मल्हारने तिला उद्यापासूनच जॉईन करायला सांगितलं. तिथून निघताना ती खूप आनंदात होती. तिने पावशेर पेढे घेतले, देवाकडे ठेवले आणि आनंदाची बातमी आईबाबांना दिली. प्रकरण 67. दीप्तीचा फोन. मीरा भेटून गेल्यानंतर दीप्तीला काही वेळापुरतं बरं वाटलं होतं. तिला मासाहेबांची, आबासाहेबांची, भैयासाहेबांची, घरची, एवढंच काय सुरभी आणि समीरची देखील खूप आठवण येत होती. आपण मोठेच का झालो? लहानपणीचं आयुष्य किती छान होतं. आबासाहेब आपले किती लाड करायचे, मासाहेब सगळे हट्ट पुरवायचे, भैयासाहेबसुद्धा आपल्याला इथे तिथे फिरायला घेऊन जायचे. कॉलेजमध्ये सुरभी आणि समीरसारखे चांगले मित्र मिळाले. खूप सोनेरी दिवस होते ते. पण आता मात्र आपण या तुरुंगात अडकलोय. मागे भैयासाहेबांना फोन करण्याआधी ती भैयासाहेबांवर खूप भडकली होती. पण त्यांच्याशी बोलल्यानंतर कळलं की ते पण किती हळवे झाले आहेत. त्यांचं बोलणं दीप्तीला आठवू लागलं. दीप्ती, काळजी नको करूस हां. मासाहेबांची तब्येत ठीक झाली ना की लगेचच आम्ही तुला न्यायला येऊ.
मी आहे ना तोपर्यंत तुझ्या केसालाही धक्का लावायची कुणाची हिंमत होणार नाही. फक्त काही दिवस सहन कर बाळा. मासाहेब जरा स्थिरस्थावर झाल्या की स्वतः येऊन आम्ही विराजचा प्रश्न मार्गी लावू. मीरा म्हणते तसे भैयासाहेब काही स्वार्थी नाहीत. विराजच्या बाबतीत त्यांचा निर्णय चुकला मान्य आहे, पण तरी स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांनी मला या प्रॉब्लेममध्ये ढकलून दिलं असं म्हणणं काही बरोबर ठरणार नाही. शेवटी काय, आपलं कर्म आपल्याला इथे घेऊन आलंय. त्यात ना भैयासाहेबांचा दोष होता, ना मासाहेबांचा, ना आबासाहेबांचा आणि ना सुरभी समीरचा. सुरभीसुद्धा फोनवर आपल्याशी किती चांगलं बोलत होती. माणसाचा चेहरा दिसला नाही ना तरी आवाजावरून त्याच्या भावना आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचतात. आपल्याबद्दल सुरभीच्या मनात नक्कीच कोणताच द्वेष नाही हे दीप्तीला जाणवत होतं. मासाहेबांची ती किती काळजी घेते. जवळ असलो असतो तर मासाहेबांना भेटून आलो असतो. तिला मासाहेबांची खूप आठवण येऊ लागली. प्रत्यक्षात नाही तर निदान फोन करून बोलावं, पाहावं असं तिला वाटू लागलं. मासाहेब तर फोन उचलणार नाहीत, निदान भैयासाहेबांच्या मोबाईलवर तरी फोन करून बोलावं का? तिने भैयासाहेबांच्या मोबाईलवर व्हिडिओ कॉल केला. भैयासाहेबांनी फोन उचलला. भैयासाहेबांना पाहताच तिला आनंद झाला, पण त्यांचीसुद्धा प्रकृती ढासळली होती. बहुतेक मासाहेबांच्या टेन्शनमुळे तेही अशक्त वाटत होते. दीप्तीला पाहून त्यांना खूप आनंद झाला, पण त्यांनी अधीरतेने विचारलं, दीप्ती काही प्रॉब्लेम नाही ना? नाही नाही भैयासाहेब, ठीक आहे सगळं. तुम्ही कसे आहात? दीप्ती ठीक आहे असं म्हटल्यानंतर भैयासाहेबांच्या चेहऱ्यावरचा ताण निम्म्याने कमी झाला होता हे दीप्तीने पाहिलं होतं. भैयासाहेबांचं आपल्यावर प्रेम आहे याची पुन्हा एकदा तिला प्रचिती आली. भैयासाहेब, मासाहेब कशा आहेत? त्यांच्याशी मला बोलायचं होतं. बऱ्या आहेत त्या. डॉक्टर म्हणाले त्यांना ताण येईल अशा काही गोष्टी करू नका, पण तुमच्याशी बोलल्यानंतर त्यांना बरंच वाटेल, आनंद होईल. थांब हं, मी त्यांच्या खोलीत जाऊन फोन देतो. दीप्तीचा फोन आहे हे ऐकून मासाहेबांना खूप आनंद झाला. त्यांच्या भावना जणू ओसंडून वाहत होत्या. दीप्ती बेटा, कशी आहेस गं? सगळं छान चाललं ना तुझं? मासाहेबांनी विचारलं. दीप्तीला ओरडून ओरडून सांगावंसं वाटत होतं, ना नाही मासाहेब, काहीही ठीक नाही. पण त्यांची प्रकृती पाहता ती एवढंच म्हणाली, हो ठीक आहे सगळं. पण मासाहेब तुम्ही कशा आहात? मी पण बरी आहे. पण बरं का, आम्ही बऱ्या झालो ते सुरभी आणि तुमच्या भैयासाहेबांमुळे. रात्रंदिवस सुरभीने आमची खूप काळजी घेतली. दीप्ती, क्षणाक्षणाला तुझी आठवण येत होती. असं वाटत होतं ऑपरेशनच्या वेळेस तू आमच्याबरोबर तिथे हसायला हवी होतीस. आईला प्रत्येक दुःखात त्रासात आपली लेक बरोबर लागते अगं. तू कधी इथे येतेस आणि तुला कधी पाहतोय असं झालंय. पण शेवट काय, आपल्या मुलांच्या सुखात आईबापाचं सुख असतं. तू तिथे सुखी आहेस ना, तर मग आम्ही इथे सुखीच असणार. मासाहेबांचं बोलणं थांबत नव्हतं. मग मल्हारनेच त्यांना मध्ये रोखलं. मासाहेब, अर्धा तास बोलतात तुम्ही, बस आता विश्रांती घ्यायला हवी.
दीप्ती पण मग म्हणाली, हो मासाहेब, आम्ही पुन्हा फोन करू, पण आता विश्रांती घ्या. मल्हारने फोन घेतल्यानंतर त्याने पुन्हा एकदा दीप्तीला दिलासा दिला. भैयासाहेब आणि मासाहेबांशी बोलून दीप्तीच्या मनातला त्यांच्याबद्दलचा कडवटपणा बराचसा कमी झाला होता. फोन ठेवल्यानंतर घरातल्यांच्या आठवणीने, मुख्य म्हणजे मासाहेबांच्या आठवणीने दीप्तीला रडू फुटलं. उशीत तोंड खुपसून ती मुसू मुसू रडू लागली. तेवढ्यात तिच्या डोक्यावरून कुणीतरी हात फिरवला. विराजच्या मम्मी होत्या. आईची आठवण येते का? नको काळजी करूस बेटा, मी आहे ना. त्यांच्या प्रेमळ शब्दाने दीप्तीला धीर आला. त्यांच्या कुशीत शिरून ती ढसाढसा रडू लागली. त्याही मायेने तिच्या पाठीवरून हात फिरवू लागल्या. प्रकरण 68. सुरभीचं कौतुक. सुरभी कामावर रुजू झाली होती. पॅकिंग डिपार्टमेंटमध्ये नवीन सुपरवायझर येणार म्हणून तिथल्या बायकांची कुजबूज चालू होती. कारण गेल्या वेळेस जी सुपरवायझर आली होती ती अगदी खडूस होती. 5 मिनिटं उशीर झाला तरी लेटमार्क लावून टाकायची. लंचचा टाईमसुद्धा तिने कमी केला होता. कुणी गप्पा मारताना बोलताना दिसलं रे दिसलं की सरळ वरती तक्रार करायची. त्यामुळे कामाला येताना कुणालाच आनंद वाटायचा नाही. सुरभीने पहिल्याच दिवशी सगळ्यांची मनं जिंकली. पॅकिंग करायला ती स्वतः त्यांच्याबरोबर बसली होती. आणि नुसती पॅकिंग नाही, तर पॅकिंग करता करता गाणी, गप्पा गोष्टी सगळं चाललं होतं. कुणाच्या घरी काही प्रॉब्लेम असेल तर ती आवर्जून चौकशी करायची. आपापसात कुणाची भांडणं झाली तर प्रेमाने सोडवायची. प्रत्येकीला रोज कोणतं ना कोणतं चॅलेंज द्यायची. कामाचं ते चॅलेंज त्यांनी पूर्ण केलं की त्यांना लंचसाठी 5 मिनटं एक्स्ट्रा मिळायची. एखाद्या वेळेस लेट झाला की मग लेटमार्कमध्ये सवलत मिळायची. त्यामुळे सगळ्याजणी आपापलं काम पूर्ण करून चॅलेंज पूर्ण करायचा प्रयत्न करायचा. त्यामुळे काम तर व्हायचंच, पण त्याचबरोबर त्यांना आनंदही मिळायचा, उत्साहही वाढायचा. लंचमध्ये मिळालेल्या एक्स्ट्रा 5 मिनिटात त्या कधी फोन करायच्या, गप्पा मारायच्या किंवा एखाद्या वेळेस लेट झाला तर मग चॅलेंज पूर्ण केलं आहे ना, तर लेट मार्कची काळजी नाही, असा उत्साह त्यांना असायचा. त्यामुळे कामाचा स्पीड वाढला. 20% त्या महिन्यात स्टॉक वाढला हे मल्हारच्या लक्षात आलं. त्याला सुरभीचं कौतुक वाटलं. मासाहेबांची माणसांची पारख चुकत नाही यावर त्याचा विश्वास अधिक दृढ झाला. संध्याकाळी मासाहेबांकडे कौतुक करता करता तो म्हणाला, मासाहेब, तुमच्या त्या लाडक्या सुरभीमुळे 20% आपला स्टॉक वाढला. एखादं बक्षीस देऊन तिचं कौतुक करायला हवं. मग करा की, तुम्हाला कोणाची परवानगी लागते? फक्त गिफ्ट घेताना जरा विचार करून घ्या, नाहीतर नेहमीप्रमाणे एखादं बोरिंग कॅल्क्युलेटर किंवा महागड्या पेनाचा बॉक्स द्याल. तसं करू नका म्हणजे झालं. मल्हार आश्चर्याने मासाहेबांकडे पाहत राहिला. मग काय गिफ्ट देणं अपेक्षित आहे? एखादा ड्रेस घ्या, मासाहेबांनी सुचवलं. काहीतरीच काय मासाहेब, ऑफिसमधल्या स्टाफसाठी असं कुणी ड्रेस वगैरे घेतं का? मल्हारने विचारलं. ती फक्त स्टाफच आहे.
मासाहेबांच्या या प्रश्नावर काहीच उत्तर न देता मल्हार रूमच्या बाहेर पडला. प्रकरण 69 मीराचा गैरसमज. एकीकडे मासाहेब सुरभीला सून करून आणण्यासाठी भराभर पावलं उचलत आहेत आणि दुसरीकडे मीरा मात्र फोन करायला विलंब करत आहे याचं मल्हारला टेन्शन आलं होतं. कधीकधी तो बसून शांतपणे विचार करत असेल की मला नक्की काय हवं, मीराचं प्रेम की सुरभीची साथ? सुरभीबद्दल अजूनही त्याच्या मनात कोणत्याच भावना नव्हत्या. पुढे त्या निर्माण होतील याची खात्रीही नव्हती. मीरावर मात्र त्याचं प्रेम होतं, पण एकंदरीत तिचं वागणं, तिचे हट्ट या गोष्टीमुळे त्याला त्रास होत असे. मीरावर त्याचं जेवढं प्रेम होतं तेवढं किंबहुना जास्तच प्रेम तो त्याच्या घरातल्यांवर करत होता. मीरा जर त्याला त्यांच्यापासून तोडणार असेल तर त्याला मीराचंही प्रेम नको होतं. त्याला मीरा हवी होती ते घरातल्यांच्या सोबतीने, त्यांना वेगळं पाडून नव्हे. मीरा तर फोनच करत नव्हती. शेवटी नाईलाजाने त्यालाच फोन करावा लागला. मीरा झोपली होती बहुतेक. तिच्या आवाजावरून तरी तसंच वाटलं. बोला मल्हार, ती म्हणाली. आम्ही काय बोलणार? तुम्ही तुमचा निर्णय अजून कळवलाच नाही. मल्हार सारखा सारखा फोन करतोय याचा अर्थ त्याला आपल्याशीच लग्न करायचं आहे. आपण आपल्या मतावर ठाम राहिलो तरच मल्हार परत येईल याची हळूहळू मीराला खात्री वाटू लागली होती. त्याच फाजील आत्मविश्वासाने ती म्हणाली, आमचा निर्णय तर झालाय. आम्ही भारतात येऊ शकत नाही. तुम्हालाच इथे यावं लागेल. ती म्हणाली, ठीक आहे मग, आता आपले मार्ग वेगळे. रागाने मल्हारने फोन ठेवून दिला. वेगळा मार्ग करून तुम्ही काय करणार मल्हार? नाईलाजाने तुम्हाला आमच्याकडेच यावं लागणार. आणखीन 2-4 महिन्यातच तुम्हाला कळेल त्या गावात काही अर्थ नाही. तुमची खरी ग्रोथ या इथल्या देशात आमच्याबरोबरच आहे आणि तुम्हाला जोपर्यंत रिअलाईज होत नाही तोपर्यंत दीप्तीला इथे अडकवून ठेवायचं काम आमचं आहे. मल्हार, मी खूप ॲम्बिशियस मुलगी आहे. गावात राहून तुमच्या आईवडिलांची सेवा करणं, तिथल्या त्या गावकऱ्यांचं भलं करणं हे आम्हाला जमणार नाही. त्याचबरोबर तुमच्याशिवाय राहणं हे सुद्धा आम्हाला परवडणार नाही. मग तुम्हालाच इथे यावं लागेल. तुम्ही फक्त आमचेच आहात. आमच्याकडे परत येण्याशिवाय तुम्हाला गत्यंतरच नाही. एवढं स्पष्ट बोलूनही मीराने आपला निर्णय बदलला नाहीच याचा मल्हारला खूप राग आला होता. स्वतःला समजते तरी काय? तिला काय वाटतं, आम्ही तिच्या पायावर नाक रगडू? तिला आमच्या आणि आमच्या घरातल्यांची पर्वा नसेल तर आम्हालाही असलं प्रेम नकोच. मल्हारच्या मनातून मीरा आता पार उतरली होती. रात्री जेवताना जेव्हा मासाहेबांनी पुन्हा मीराचा विषय काढला तेव्हा मल्हार म्हणाला, मीरा भारतात येईल असं वाटत नाही, तेव्हा तुम्ही ठरवाल तसंच होऊ दे. याच क्षणाची मासाहेब खूप आतुरतेने वाट पाहत होत्या. त्यांनी लगेचच सुरभीच्या आईला फोन लावला. प्रकरण 70 वाड्यावरून निमंत्रण. सुरभीच्या आईवडिलांना फोन करायच्या आधी मासाहेबांनी मल्हार आणि सुरभीबद्दल आबासाहेबांच्या कानावर घातलं.
सुरभीसारखी मुलगी आपली सून होणार यासारखी चांगली गोष्ट दुसरी कोणतीही नाही अशी मनापासून आबासाहेबांनी दाद दिली. पण त्यांना मल्हार तयार होईल का? मीराचं काय? हे दोन प्रश्न मात्र तेवढेच सतावत होते. मीरा भारतात यायला तयार नाही आणि मल्हार तिकडे स्थायिक व्हायला तयार नाही. त्यामुळे आपापसातच ठरवून त्या दोघांनी हे नातं संपवून टाकलंय असं सांगितल्यावर मात्र ते निश्चिंत झाले. ठीक आहे, मग सुरुवातीची बोलणी तुम्ही करून घ्या. बाकी साखरपुडा लग्न कधी करायचं ते आपण नंतर ठरवू. कारण पुढचा एक महिना आम्ही बाहेरच्या ट्रीपमध्ये व्यस्त राहणार आहोत. तेव्हा सगळी जबाबदारी तुमच्यावर आम्ही सोपवतोय. पण हो, स्वतःच्या तब्येतीची काळजी घेऊन सगळं करायचं, ही ताकीद आबासाहेबांनी दिली. मल्हार आणि सुरभीचं लग्न ही मुळी जबाबदारी नव्हतीच. मासाहेबांसाठी ती खूप आनंदाची बाब होती. सुरभी ऑफिसमधून घरी आली तेव्हा तिच्या आईने जी बातमी सांगितली त्यामुळे तिचं टेन्शन अधिकच वाढलं. अगं, मासाहेबांनी येत्या रविवारी आपल्या तिघांना वाड्यावर जेवायला बोलावलं आहे. मासाहेबांनी नक्की वाड्यावर का बोलावलं? आई-बाबांना का बोलावलं? त्या लग्नाचा विषय काढतील का? नाही नाही, त्या असं करणार नाहीत. आपल्याशी बोलल्याशिवाय घरातल्यांशी त्या बोलणार नाहीत. समीरला अगोदरच कल्पना द्यावी का? पण काय सांगायचं? या विषयावर ना मल्हार सर आपल्याशी बोलले आहेत ना मासाहेब. आधीच या गोष्टी पसरवण्यात काय अर्थ आहे? मासाहेबांच्या मनात काहीही असलं तरी मल्हार सर आपल्याला कधीही होकार देणार नाहीत. त्यांचं प्रेम मीरावरच आहे. ही त्यातल्या त्यात एक जमेची बाजू आहे. जोपर्यंत आपल्याशी कोणी स्पष्टपणे या विषयावर बोलत नाही तोपर्यंत आपण उगीचच कुणाचंही नाव घ्यायला नको. एरवी वाड्यावर जायचं, मासाहेबांना भेटायचं म्हणून तिला आनंद झाला असता. पण या रविवारी जाताना आनंदापेक्षा तिला भीती जास्त वाटत होती. सुरभी आई-बाबांना घेऊन वाड्यावर पोहोचली तेव्हा स्वागतासाठी दस्तुरखुद्द मासाहेबच उभ्या होत्या.